मी म्हणतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या फौजेमध्ये हिंदू मावळेच नव्हते. कारण हिंदू म्हणून जो कोणी तिथे होता तर तो हिंदू म्हणून नव्हता, तर तो त्याच्या त्याच्या जातीचं प्रतिनिधित्व करत होता. नमस्कार, जय शिवराय. Khalid ka shivaji या नावाचा चित्रपट 2 दिवसात प्रदर्शित होतोय आणि त्याचा ऑफिशियल ट्रेलर गेले काही दिवस महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालतोय. तर या ट्रेलरमध्ये असं नमूद केलंय की 35% मुस्लिम मावळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या फौजेमध्ये होते. 11 अंगरक्षक छत्रपती शिवाजी महाराजांसोबत होते मुस्लिम, आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावरती मशीद बांधली होती. तर हे असं कसं सांगू शकतात? तर मी याआधी त्या डायरेक्टर किंवा मग लेखक या सगळ्यांना पाहिलं, त्यातले कलाकार पाहिले, तर मला असं वाटलं होतं की हे महाराष्ट्राच्या बाहेरचे असावेत, त्यामुळं कदाचित त्यांना महाराजांचा इतिहासच माहीत नसावा, किंवा मग हे देशाच्या बाहेरचे असावेत त्यामुळं कदाचित यांना इतिहास माहीत नसावा. पण बघायला गेलं तर हे सगळे कॅरेक्टर, सगळे लेखक वगैरे, ही सगळी मंडळी, निर्माता वगैरे, ही सगळी महाराष्ट्रातली आहेत. मग यांना खरंच इतिहास माहीत नव्हता का, की फक्त शिवाजी महाराज या नावाचं भांडवल करायचं आणि काहीतरी आपलं नवीन मार्केटमध्ये खपवायचं, अशी यांची टेंडन्सी आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या फौजेमध्ये 35% मुस्लिम मावळे होते असं त्यांचं म्हणणं आहे. मग हिंदू मावळे कुठे आहेत? खरं तर या अनुषंगाने मला सांगावंसं वाटतं की मी म्हणतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या फौजेमध्ये हिंदू मावळेच नव्हते, अजिबात नव्हते. कारण का, लहानपणापासून मी इतिहास ऐकत आलोय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांमध्ये कोण होते, तर 18 पगड 12 बलुतेदार. हिंदू हा शब्द मीच ऐकला नाहीये. मग कोण होते? महार होते, चांभार होते, साळी होते, माळी होते, कुणबी होते, कोळी होते, आगरी होते, भंडारी होते, ब्राह्मण होते. पण हिंदू मी कधी ऐकलंच नाहीये. जर मीच कधी हिंदू ऐकलेलं नाहीये, माझ्या सोबतच्या कित्येक लोकांनी हिंदू हा शब्द ऐकलेला नाहीये, तर मग हे 35% मुस्लिम मावळ्यांचा जो उल्लेख करतात त्यांना ते फावलं जात आहे, त्यांना ते सहज सोपं होतंय का? कारण हिंदू म्हणून जो कोणी तिथे होता तर तो हिंदू म्हणून नव्हता, तर तो त्याच्या त्याच्या जातीचं प्रतिनिधित्व करत होता. असंच झालं ना थोडक्यात. आजही 350 वर्षांनंतर जेव्हा एखादा न्हावी दादा आमचा म्हणतो की नाही, शिवा न्हावी आमचा होता, एखादा ब्राह्मण म्हणतो की बाजीप्रभू देशपांडे आमचे होते. एखादा मराठा म्हणतो की तानाजी मालुसरे आमचा होता, मायनाक भंडारी आमचा होता. मग हे प्रत्येकाने आपापल्या जातीतला प्रतिनिधी तिथून निवडून घेतलेला आहे आणि आपापल्या जातीचे प्रतिनिधित्वच करण्यामध्ये आमच्यापर्यंतच्या पिढ्या खपलेल्या आहेत. हिंदू म्हणून कोणीही प्रतिनिधित्व केलेलं नाही. आणि वाईट या गोष्टीचं वाटतंय की आज या चित्रपटाच्या माध्यमातून इतका खोटा, दादांत खोटा इतिहास दाखवला जाणार आहे, तरी सुद्धा या चित्रपटाला अजूनही कुठला हिंदू विरोध करत नाही. कारण का? 35% त्यांचे असतील हो, 65% आमची माणसं होती. मग आमची म्हणजे कोण? 65% मी म्हणतो माझे मराठी होते. कोणी म्हणाल 65% आमचे माळी होते, 65% आमचे ब्राह्मण होते, 65% आमचे महार होते, 65% मातंग होते, 65% कुंभार होते, चांभार होते, सोनार होते, शिंपी होते, न्हावी होते. पण असं कोणी म्हणणार नाही 100% आमचे हिंदू होते. आम्हाला आमच्या जातींनी असं काही विभागलं गेलेलं आहे की विरोध करण्याच्या ठिकाणी आम्ही विरोधच करत नाही. महाविरोध करायचा कोणी? आणि जर विरोध जर आज केला नाही, या चित्रपटाला जर आज विरोध केला नाही, तर येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना आपण इतिहास कोणता सांगणार आहोत? मला आठवतं लहानपणी मी रामायण महाभारत टीव्हीच्या माध्यमातून पाहिलेलं आहे आणि त्यालाच आतापर्यंत माझ्या बरोबरच्या सगळ्याच पिढ्या इतिहास समजत आलेत की खरं खरं रामायण तेच, खरं महाभारत तेच, आणि ते दाखवलंही तसंच की ते खरंच होतं. पण आता इतिहास मोडून तोडून आपल्यापर्यंत पोहोचवला जातोय आणि त्याला आपण इतिहास म्हणतोय. आतापर्यंत युट्यूबच्या माध्यमातून असेल, कोणाच्या व्याख्यानाच्या माध्यमातून असेल, त्याला मोडून तोडून मोडून तोडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचं भांडवल करून आपल्या पुढे सादर केलं जात आहे आणि आपण तेच खरं मानतोय. कारण का? आपली वाचनाची कुवत नाही, आपली इतिहास संशोधनाची कुवत नाही. मग आपण हे शोधायचंच नाही, पण आयतं जर एखादा कंटेंट मिळाला पाहायला तर तो पाहायचा आणि त्याला इतिहास समजायचं. छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने सध्या नुकताच एक चित्रपट येऊन गेला, छावा. त्या छावा चित्रपटाला लोकांनी बघून अक्षरशः थिएटरमध्ये रडत होते, इतका क्रूर तो दाखवण्यात आला, बरोबर आहे. पण त्याही पेक्षा कितीतरी पटींनी वाईट छत्रपती संभाजी महाराजांचे हाल केले गेलेले आहेत. हे कदाचित सेन्सॉर बोर्डला पण माहिती होतं की आपण जे दाखवतोय ते सत्य दाखवलं तर कदाचित समोरचे अटॅक येऊन मरतील.
म्हणून कदाचित ते सेन्सॉर बोर्डने त्यावरती आक्षेप आणला असावा आणि जेमतेम त्यांचे हाल दाखवलेत. यानंतरचा पुढचा मुद्दा, 11 अंगरक्षक. 11 अंगरक्षक. मी यापूर्वीही एक व्हिडिओ बनवला होता की छत्रपती शिवाजी महाराजांच्या फौजेमध्ये मुस्लिम मावळे होते का, त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओमध्ये नक्की टाकणार आहे, त्याही व्हिडिओला तुम्ही नक्की बघा. मी आता त्याबद्दल सविस्तर बोलणार नाही, पण 11 अंगरक्षकांबद्दल मला एक सांगायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी उभ्या हयातीमध्ये त्यांच्या संपूर्ण चरित्रामध्ये एकदाच त्यांची अंगरक्षकांची नोंदणी केली गेलेली आहे. त्यांच्यासोबत एकदाच अंगरक्षक होते आणि ते म्हणजे अफजल खानाच्या वधाच्या वेळी. अफजल खानाच्या वधाच्या वेळी 10च अंगरक्षक होते, 11 नव्हते, 10च अंगरक्षक होते. आणि त्या 10 अंगरक्षकांमध्ये फक्त एक अंगरक्षक इब्राहिम खान हा मुस्लिम होता. 11 अंगरक्षक यांनी मुस्लिम आणलेत. बरं, 11 अंगरक्षक तुम्ही जर मुस्लिम म्हणताय तर ते अंगरक्षकांची नावं सांगा, इतिहासामध्ये त्यांचं ठिकाण सांगा, इतिहासामध्ये त्यांच्या नोंदी सांगा आणि आज हयाती आजच्या घडीला त्यांचे वंशज कुठे आहेत तेही सांगा. बरं, ते जर जमत नसेल 35% पैकी 5% जरी तुम्ही आजच्या तारखेला त्यांची घराणी दाखवा, 5% मुस्लिम मावळ्यांची घराणी दाखवा, त्यांचे वंशज दाखवा, त्यांची नावं दाखवा, इतिहासामध्ये त्यांचा उल्लेख दाखवा. रायगडावर मशीद अजूनही कोल्हापूरचे छत्रपती संभाजी महाराज तिथे संशोधन चालू आहे, त्यांच्या निगराणीमध्ये संशोधन चालू आहे. अजूनही तुम्हाला वाटत असेल तर 2 दिवस शिल्लक आहेत तुमचा चित्रपट रिलीज होण्यासाठी, तिथे जा आणि तिथे शोधा की तुम्हाला कुठे मशीद सापडतीये का. खोटा इतिहास पसरवण्यामध्ये तुम्ही आता निर्भीडपणे तो खोटा इतिहास पसरवायला लागलेले आहेत, कारण तुम्हाला असं वाटत असेल की हिंदू समाज झोपलेला आहे. नाही, माझं एकच म्हणणं आहे हिंदू समाजाला की तुम्ही कुठल्याही संघटनेच्या माध्यमातून या चित्रपटाला तुमच्या ठिकाणी, तुमच्या विभागामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये विरोध करा. विरोध हा झालाच पाहिजे. आधी पुरावे दाखवा आणि मग चित्रपट रिलीज करा. आणखी एक गोष्ट मी या चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शक जे काही असतील त्यांना विचारू इच्छितो की बाबा हा जो तुम्ही चित्रपट 35% मावळ्यांच्या बद्दलचा तुम्ही काढताय, त्या 35% मावळ्यांच्या वंशजांची ओळख करून द्या. आजच्या तारखेला बघा, मी म्हणतो चला ठीक आहे, 65%च हिंदू होते ना, त्या 65% हिंदूंचे वंशज आजही सैन्यामध्ये आहेत. Indian Army, Indian Navy, Indian Air Force यामध्ये आहेत, महाराष्ट्र पोलीस दलामध्ये आहेत, CRPF मध्ये आहेत, SRPF मध्ये आहेत.
तुम्ही सांगितलेल्या 35% या सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे जर एअरफोर्स असेल, आर्मी असेल, या ठिकाणी पोलीस दलामध्ये असतील, तुम्ही त्या 35% काहीतरी दाखवा. त्यांचे वंशज कुठेतरी स्वतःची मर्दुमकी गाजवत असतील ना, ती तुम्ही दाखवा. त्यांचे वाडे उडे कुठे होते ती दाखवा. वाड्यात नव्हते, साध्या घरात होते, साधी घरं दाखवा. त्यांच्या इतिहासातल्या नोंदी दाखवा, त्यांच्या घराच्या नोंदी दाखवा, त्यांच्या गावांच्या नोंदी दाखवा. आणि जर दाखवता येत नसेल तर हा चित्रपट बंद करा. हे खोटं पसरवणं बंद करा, ही मिथकं पसरवणं बंद करा. हा व्हिडिओ पाहणाऱ्यांना मी आता या ठिकाणी आवाहन करतो की तुम्हाला या व्हिडिओवर काय वाटतंय, किती सत्यता त्या ट्रेलरमध्ये असेल ते तुम्ही मला सांगा आणि किती सत्यता माझ्या शब्दांमध्ये असेल तेही मला सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि विरोध तुमचा झालाच पाहिजे. तुम्ही जर विरोध केला नाही तर तुमच्या पुढच्या पिढ्यांना खोटा इतिहास रंगवून सांगितला जाईल. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या फौजेमध्ये 35% जर मुस्लिम मावळा घुसवलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावर यांनी मशीद बांधलेली आहे, तर भविष्यामध्ये हीच मंडळी औरंगजेबाच्या समोर महाराजांना झुकवल्याशिवाय पुढचा चित्रपट काढणार नाहीयेत. आणि हेही सांगता येत नाही, याही पर्यंत त्यांची मजल जाऊ शकते. तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा की तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत. आणि आपापल्या ठिकाणी पुन्हा विनंती करतो, या चित्रपटाला तुमच्या कुठल्याही संघटनेच्या माध्यमातून, तुम्ही शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानमध्ये असाल, अखिल भारतीय हिंदू समाजामध्ये असाल, सकल हिंदू समाजामध्ये असाल, मराठा मोर्चामध्ये असाल किंवा बजरंग दल विश्व हिंदू परिषदमध्ये असाल, तुम्ही तुमच्या ठिकाणी तुमच्या संघटनेच्या माध्यमातून या चित्रपटाला विरोध केलाच पाहिजे असं मी तुम्हाला आवर्जून विनंती करतो. धन्यवाद.